चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट नंतर आता बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करणार कांद्याची खरेदी. आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की पंधरा ऑगस्ट नंतर आता बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करणार कांद्याची खरेदी आणि पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेश जो कांद्याची खरेदी करणार तर याचा परिणाम मग भविष्यात पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार. पंधरा ऑगस्ट नंतर होणाऱ्या बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर आणि कुठेतरी अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत कुठेतरी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही मेहनत बघून चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना नवीन व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा ऑगस्ट नंतर आता बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करणार कांद्याची खरेदी आणि पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेश जो कांद्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करताना दिसणार आहे तर याचा परिणाम पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होताना दिसू शकतो.
आणि या परिणामामुळे मग पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा दर पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्यावरती जो दबाव आहे त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की बांगलादेश आहे. पण मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही आनंदाची वार्ता आहे की सूत्रांच्या माहितीनुसार पंधरा ऑगस्ट पासून आता बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के सुरू होणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उपस्थित झाला आहे की पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होईल, पण पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेश किती प्रमाणात करू शकतो कांद्याची खरेदी आणि याचा परिणाम मग कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की बांगलादेशमध्ये कांदा अजिबात उपलब्ध नाही. जर पंधरा ऑगस्ट पर्यंत बांगलादेशने कांदा खरेदीचा कोणताही निर्णय घेतला नाही तर बांगलादेशमध्ये कांद्याच्या बाजारभावामुळे आंदोलन सुद्धा पेटू शकतंय. यामुळे बांगलादेश पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची खरेदी शंभर टक्के सुरू करणारच आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की बांगलादेश किती प्रमाणात कांदा खरेदी करणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेश कांदा खरेदी करण्याचा जो विचार करतोय तर दरवर्षी बांगलादेश हा जवळपास दहा लाख मेट्रिक टनाच्या आसपास कांदा खरेदी करतो. बांगलादेशने आणखीन कांद्याची खरेदी सुरू केली नाही, पण खूप उशीर झाल्यामुळं बांगलादेश पंधरा ऑगस्ट नंतर लगेचच दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करू शकतो. आणि याच्यामुळं अचानक आलेली एवढी मागणी, तर याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या भावाला तुफान तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला सुरुवातीला दोन हजार आणि त्यानंतर पंचवीसशे पार जाताना दिसणार आहे. म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे सुरुवातीला कांदा भाव दोन हजार आणि त्यानंतर तीन हजार पार जाताना सुद्धा दिसू शकतो. विक्रीचा विचार करत असाल तर सिंपल फॉर्म्युला आहे, दोन हजाराच्या वर कांदा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी थोडा थोडा करून कांदा हा विकावा, ज्यामुळे या तेजीचा आपणास होईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. इथं सतत तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.